प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn ही मालिका छान दाखवली आहे त्यांनी. तर माझा अंदाज जरा चुकला हं प्रेक्षकांनो. मला असं वाटलं होतं बयोला अटक वगैरे करतात की काय, पण तसं नाही झालं. बयोने या पोलिसांना समजावून सांगितलं की आम्ही सगळ्या मोठ्या डॉक्टरांच्या सहकार्यासोबत हे क्लिनिक चालवतोय. त्यामुळे आता हे पोलीस बयोचं कौतुक करतात आणि म्हणतात खरंच कौतुक आहे तुमचं, समाजामध्ये अशी कामं करणारी लोकं खूप कमी आहे. सोशल मीडियामध्ये फॅड आहे समाजसेवेचं, पण प्रत्यक्षात जरा कमी बघायला मिळतं. छान. प्रकाश आमटे आणि बाबा आमटे यांची आठवण झाली. हे पोलीस विचारतात बयोला, आमच्या पोलीस स्टेशनच्या बाजूला गरीब लोकांची वस्ती आहे, त्या लोकांना इथे पाठवलं तर चालेल का? बयो म्हणते चालेल ना, का नाही चालणार. आता ते पोलीस म्हणतात आणि आमच्याकडे असलेले काही कैदी आहे. बयो म्हणतील अहो चालतील चालतील, ते पण चालतील, चालतील काय अगदी धावतील, काही हरकत नाही आहे. आम्ही इथे फक्त उपचारच नाही करत, तर जे लोक व्यसनं करतात त्या लोकांना आम्ही समजावून सांगतो. माणूस दुःखी असला तेव्हाच व्यसन करतो ना. आता हे पोलीस बयोचं खूप कौतुक करतात आणि म्हणतात कमाल आहे बेटा तुझी, तुमच्या सगळ्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. पण तो पप्पू तो इथे काय करत होता? बयो म्हणते मी ओळखते त्याला, तो मनाने खूप चांगला आहे. आता हे पोलीस म्हणतात अगं मनाने चांगला असून काय फायदा, त्याने घराच्या बाहेरचा नळ चोरला आहे अशी कंप्लेंट आहे त्याच्याबद्दल. बयो म्हणते मी त्याला समजून सांगेल, नका काळजी करू. आता हे पोलीस दादा पुन्हा एकदा बयोचं खूप कौतुक करतात आणि मग निघून जातात. आता बयोला टेन्शन आलंय ते पप्प्या दादाचंच. आता तिथे काही कॉलेजची मुलं असतात, ते बयो जेव्हा या पोलिसांशी बोलत असते तेव्हा ते खूप इम्प्रेस होतात आणि ते म्हणतात डॉक्टर मॅडम तुम्ही आता जे काही पोलिसांना सांगितलं ते पुन्हा एकदा सांगाल का, मला तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे. बयो म्हणते आता मला ना आता सगळ्या पेशंटला बघायचं आहे, नंतर नाही चालणार का? आता हे म्हणतात की थोडा वेळ लागेल प्लीज, जेणेकरून तुमच्या ह्या क्लिनिकची जाहिरात पण होईल. बयो म्हणते बरं बरं ठीक आहे चालेल. मग आता बयोने तिथे छान तिचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून या मुलाला दिला आहे आणि त्यामुळे बयो खूप फेमस झाली आहे. आता सगळीकडे बयोची रील चालती आहे आणि तिला खूप लाईक्स आणि कमेंट्स पण आलेत. आता हे हेतलला पण कळलं आहे. हेतल इराला दाखवत असते पिझ्झा खाता खाता, बघ इरा बघ. आता गौतमी पण धावत पळत येते आणि म्हणते इरा बघ, अगं तू नुसती इथे बसून राहा आणि ती पोरगी तिकडे हिरोईन होतीये, बघ ती सोशल मीडियावर किती फेमस झाली आहे. इरा तो व्हिडिओ बघते आणि म्हणते हिरोईन माय फूड, तिची लायकी तरी आहे का, साधी मोलकरीण आहे ती. इरा या भ्रमातच राहणार आहे आयुष्यभर. <laughs> ससा कासवाची गोष्ट आठवते ना प्रेक्षकांनो, अगदी बयो म्हणजे कासव आहे आणि इरा म्हणजे ससा आहे. असो, तर आता ती विशालला सांगत असते की सर आपल्याला बँडेज वगैरे लागतील आपल्या क्लिनिकमध्ये. मग विशाल म्हणतो हे बघ सरस्वती तू किती फेमस झाली आहेस, अगं 80,000पेक्षाही लाईक्स आले तुला, हे सगळं राहू दे बाजूला, ते आपण नंतर करू, याचं बघ आधी, अगं कसलं भारी प्लॅटफॉर्म आहे नाही सोशल मीडिया, आपण याचा वापर करायला हवा नाही. बयो म्हणते हो सर खूप छान वाटलं मला त्या मुलांनी माझे व्हिडिओ रेकॉर्ड केले तर. विशाल तिला म्हणतो आपण सुद्धा असं काहीतरी प्रयत्न करूयात आपल्या क्लिनिकसाठी. बयो म्हणते नक्कीच, त्याने आपल्या क्लिनिकला खूप फायदा होईल. आता तेवढ्या तिथे सौदामिनी आली आहे. आता बयोला तिथे बघून तिला आनंद मनातनं नाही झाला आहे ऑफकोर्स, पण आता वरवर दाखवते भारी ती. बयो म्हणते बरं मी येते विशाल सर. आता सौदामिनी म्हणते नाही नाही थांब थोड्या वेळ, ती मी विशालसाठी डब्बा आणलाय, तू पण खाऊन जा. बयो म्हणते नको मला.
बयो म्हणत असते, नाही मॅडम मला जाऊ द्या, म्हणजे मला उशीर होतोय. सौदामिनी म्हणते, ते काय नाही, तू माझ्या विशालची मैत्रीण आहेस आणि मी तुला काही असं जाऊ देणार नाही. आणि आता ती अगदी आग्रहाने या दोघाही जोडप्यांना खाऊ घालते, खाऊ घालते म्हणजे ताट वाढून देते. बयो मग त्यांचा आग्रह स्वीकार करून दोन घास खाते. आता सौदामिनी म्हणते, बसा तुम्ही दोघं जण, मी तुमच्यासाठी ताट आणते. आता ही इरा तो सोशल मीडियाचा व्हिडिओ बघते, ही गौतमी तिच्यावर चिडचिड करत असते, तुला काय होतं गं तिथे जायला, ती बयो हिरोईन होऊन जाईल तिथली. इरा म्हणते, ए मम्मा मला नाही आवडत तिथे जायला अजिबात. इरा म्हणते, तू असाच विचार करत बस, अगं ती मोलकरीण असून तिला हे सगळं कळतं आणि ती जाईल पुढे तुझ्या, तू बस इथे नुसती अशीच बडबड करत. आता इरा म्हणते, मम्मा मला काही फरक पडत नाही त्याच्यामुळे, तू प्लीज इथे मला बोलू नकोस. गौतमी म्हणते, बोलू नकोस काय बोलू नकोस, बघ जरा शिक काहीतरी. आता झालं, आधीच या मायलेकींना जळण होत असते, त्यातनं तिथे सुमन येते आणि व्हिडिओ बघून आणखीन बयोचं कौतुक करायला लागते. घे बाय माझी बयो काय गोड दिसतीये, पांढरा कोट काय छान दिसतोय माझ्या बयोला, खरंच हं माझ्या बयोचं कौतुकच आहे, हिरोईनच दिसतीये माझी बयो. आता लगेच इरा चिडचिड करायला लागते आणि म्हणते, आत्या ती हिरोईन वगैरे काही दिसत नाही या. लगेच सुमन म्हणते, तुला काय झालं बाई चिडचिड करायला? इरा म्हणते, सारखं आपलं बयो बयो बयो. मग सुमन म्हणते, अगं तू पण अशी चांगली कामं करत जा ना, मग मी तुझ्या नावाचं जप करते, इरा इरा इरा. आता इराला आणखीन राग येतो आणि इरा तिथून निघून जाते. सुमन म्हणते, अरे देवा हिच्या पोटात कशाला दुख. सुमन वैतागून म्हणते, हिला काय झालं आता चिडचिड करायला, जशी आऊस तशी पोरगी. लगेच ही गौतमी म्हणते, काय बोललीस तू, तुला कळत नाहीये का तू कशामुळे ती चिडली आहे इरा ते? आता सुमन म्हणते, अच्छा मी बयोचं कौतुक केलं म्हणून चिडली आहे वाटतं ती, जशी आऊस तशी पोरगी. आता गौतमी म्हणते, काय म्हणालीस? मग आता सुमन म्हणते, अगं काही नाही, म्हणजे बयोचं म्हणते ग मी, बयोची आऊस जशी आहे तशी माझी बयो आहे. असो आता सुमन काही या दोघींना एंटरटेन करत नाही आणि स्वयंपाकघरात जाऊन बयोचा व्हिडिओ बघत बसते. आता इकडे सौदामिनी या दोघांना ताट वाढते आणि विचारते, सांगा कसं झालंय जेवण, विशाल तुला आवडली आहे ना कढी? आता प्रेक्षकांना तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते, ही घरगुती डब्यामधनं हे सगळं जेवण आणते. आता बयो तोंड भरून कौतुक करते, खूप छान झालंय. सौदामिनी विशालला पण विचारते, कसं झालं विशाल, तुला कढी आवडते ना? विशाल म्हणतो, हो खूप छान झाली आहे. आता या दोघांनी जेवण केलंय. आता सौदामिनी म्हणत असते, मी हे ताट उचलून ठेवते हं, बसा. आता बयो म्हणते, नाही नाही राहू द्या मॅडम, मी घासून ठेवते ही ताटं. आता सौदामिनी फारच प्रेम उतू चाललंय सौदामिनीचं. ती म्हणते, नाही नाही तू माझ्या विशालची मैत्रीण आहे आणि मी तुला भांडी वगैरे काही घासू देणार नाही आहे, तू राहू दे हे सगळं. अगं तुला माहिती आहे का, विशालला ना लहानपणी माझ्या हातचा टोमॅटोचा सारसुद्धा खूप आवडायचा. आता हा विशाल म्हणतो, हो तुझ्या हातचं मला काहीतरी चिंचेची चटणी का टोमॅटोचं सार असंच काहीतरी म्हणतो तो पुन्हा. मग सौदामिनी म्हणते, तुला आठवतंय अजून विशाल, म्हणजे तुझ्या आवडीनिवडी बदलल्या नाही आहेत तर. आता विशाल हिला मनाने एक्सेप्ट करायला लागलाय सौदामिनीला, पण सौदामिनी मात्र त्याच्यासोबत आणि त्याच्या भावनांसोबत खेळतीये असं म्हणायला हरकत नाही आहे. आता ही सौदामिनी एवढी खुश झाली आहे. बयो म्हणते, आईचं प्रेम असंच असतं. सौदामिनी कौतुकाने सांगते, विशालला माझ्या हातचा टोमॅटोचा सार आणि टोमॅटोची चटणी काहीतरी ते फार आवडायचं, ते केलं ना की तो जेवायचाच नाही दुसरं काही. आता या दोघी जणी निघाल्या आहेत. आता ही सौदामिनी म्हणते, चल तुला मी सोडते बयो रस्त्यामध्ये.
आता सौदामिनीने रस्त्यात तिला लिफ्ट दिली आहे, म्हणजे तिच्या घराजवळ सोडते आणि विचारते तिला की खरंच छान झालं होतं ना गं जेवण बयो, नाही म्हणजे विशालला आवडलं असेल ना? बयो म्हणते हो खूप छान झालं होतं जेवण आणि विशाल सरांना नक्कीच आवडलं असेल, तशी त्यांनी तुम्हाला पोचपावती दिलीच आहे ना. आता सौदामिनी म्हणते खरंच गं हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालंय. बयो म्हणते आईचं प्रेम असंच असतं, दगडाला सुद्धा पाझर फोडणारं. अहो आईची माया ती आईचीच माया असते. सौदामिनी म्हणते हे सगळं खरंच तुझ्यामुळे शक्य झालंय, खरंच ग सरस्वती तुझे खूप खूप आभार. बयो म्हणते आभार काय त्यात, बरं चला मला उशीर होतोय मी निघते आता. सौदामिनीला खूप आनंद होतोय की तिला विशालने एक्सेप्ट केलंय असं ती बयो समोर दाखवते खरी. आता बयो तिथून निघून गेल्यावरती हिच्या मनात किती कपट आहे ते दिसतंय आपल्या सगळ्यांना. आता ती विचार करत असते तुझा आता वापर करून झालाय, माझा मुलगा तर माझ्याकडे येणारच होता, आता त्याचं प्रेम मला मिळालंय, त्यामुळे आता तुला मिठाच्या खड्यासारखं मी बाजूला टाकणार आहे सरस्वती, आता तू बघशीलच. आता पुढचा सीन काही विशेष बरा दाखवला नाही आहे त्यांनी प्रेक्षकांनो. हे पोटे सर कुठल्या तरी दारूच्या दुकानात आहेत आणि तिथे त्यांनी त्या दुष्यंतला बोलवलं आहे आणि दुष्यंत सरांना अजिबात पटलेली नाही आहे ती जागा, त्यांच्या रेप्युटेशनला सूट होत नाही आहे ती जागा म्हणून. पण पोटे सरांनी तिथे कशाला बोलवलं आहे तर या विशालने त्यांची पोझिशन हडपली आहे ना, ती त्याने का हडपली हे विचारायला दुष्यंतला बोलवलं आहे, त्यामुळे दुष्यंत सर त्यांच्यावर खूप वैतागले. तर आता बयो घरी पोहोचली आहे, सुमन तर तिला घेऊन नाचतच असते कारण ती खूप फेमस झाली आहे ना, यांना खूप कौतुक वाटतंय बयोचं. शुभमकर म्हणतात आरव अरे बाबा पेन आण, वही आण, डायरी बिरी आण. आरव म्हणतो का रे बाबा कशासाठी? आता शुभमकर म्हणतात अरे बाबा भावी डॉक्टरीणबाई आल्या आहेत, त्यांचा ऑटोग्राफ नको का घ्यायला? मग आता आरव म्हणतो अगं बयो तू खूप फेमस झाली आहेस बघ, हे आत्ते TV लाव गं. आता टीव्हीवर सुद्धा बयो झळकतीये आणि त्यामुळे या सगळ्यांना फार कौतुक वाटतंय. आता बयोला पण भारी वाटतंय ॲक्च्युली हे सगळं बघून. सुमन म्हणते बयो कसली गोड दिसतेस गं तू. आता इरा यांच्या सगळ्यांच्या आनंदात विरजण घालणार नाही असं कधी होईल का? इरा लगेच म्हणते हिला पुढे पुढे करायची सवयच आहे ना नेहमी. बयो म्हणते अगं इरा काय बोलतेस तू हे सगळं, अगं तिथे ते सोशल मीडियावर म्हणजे काही मुलं आली होती आणि त्यांनीच माझा व्हिडिओ शूट केला, आपल्या क्लिनिकसाठी फायद्याचं होतं म्हणून मी त्यांना तो व्हिडिओ करून दिला. आता ही बयो असं बोलल्यानंतर पण इरा तिला कुचकं कचकं बोलते आणि म्हणते ते काही नाही, आम्ही तिथे नव्हतो ना म्हणून त्या संधीचं सोनं केलंस तू, तुला पुढे पुढे करायची हौसच आहे ना, हे सगळं मुद्दाम केलंयस तू, तुला दाखवायचं असतं ना तू किती ग्रेट आहेस ते. आता इराच्या अशा बोलण्यामुळे शुभमकरांना आणि आरवला राग आला इराचा, साहजिक आहे, पण गौतमीला मात्र छान वाटते इरा कशी बोलते बयोला, ते ती अगदी आनंदाने ऐकते नेहमीप्रमाणे. तर इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे आपण बघणार आहोत की बयो झोपलेली असताना विशालचे टेक्स्ट मेसेज इरा वाचतीये बयोच्या मोबाईलमध्ये आणि विचार करते विशालचा मेसेज नेमकं या दोघांचं चाललंय तरी काय. आता ही मेसेज वाचतच असते तेवढ्यात तिला विशालचा फोन येतो म्हणजे बयोच्या मोबाईलवर आणि बयो जागी होते आणि आता इरा दचकते. आता यावरनं या दोघींमध्ये चांगलीच हाणामारी होते की काय हे बघूया. म्हणजे हाणामारीची वेळ अजून तरी आली नाहीये म्हणा, पण वादावादी नक्की होणार. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा रिव्ह्यू. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.